अध्यक्ष महोदय, रस्त्यांनी रस्ते बांधल्याने, इमारती बांधल्याने माणसांचा विकास होत नाही. शेतकऱ्याच्या जीवनामध्ये आंतरबाह्य बदल करून शाश्वत योजना दिल्याशिवाय शेतकऱ्यांचं जीवनमान बदलू शकत नाही. राजकारणामध्ये लाडक्या बहिणीच्या मार्फत आणि शेतकऱ्यांना फसवून सत्ता जरी मिळत अस मिळाली असली तरी आता मात्र वातावरण फिरलेलं आहे. आणि एवढं असताना जर तुम्हाला हे कळत नसेल तेवढं म्हणेल की वारं फिरलेलं आहे, तो भोरा झालेला आहे. ह्या भोऱ्याचं स्वरूप यापुढे कशा प्रकारचं होईल याचा तुम्ही अंदाज घ्या. एक मिनिट, एक मिनिट, मला बोलू द्या, मला बोलू द्या अगोदर. अहो मला बोलू द्या अगोदर, नंतर बोला. मला बोलू द्या, बसा.
झाला तुमचा राईट.
मला बोलू द्या, मला बोलू द्या. अहो अध्यक्ष महोदय, मला बोलू द्या, पूर्ण करू द्या.
तर ज्या सदस्यांनी हा मुद्दा दोनशे त्र्याण्णवचा प्रस्ताव उपस्थित केला ते बहुतांश सदस्य प्रमुख फळीचे सभागृहात उपस्थित नाही.
यांना समृद्धी महामार्ग, समृद्धी महामार्ग नॅशनल हायवे दिसलेले आहेत, परंतु तुमच्या लक्षात आलं असेल की समृद्धी महामार्गावरून अक्षरशः पाण्याच्या नद्या वाहताना आपण पाहिलेल्या आहेत. समृद्धी महामार्ग बांधले, अंडरपासेस आहेत, त्याचे रस्ते खुले केलेले नाहीत, सगळीकडे पाण्याचे तलाव झालेले आहेत. राज्यमंत्री महोदय आणि मंत्री महोदयांनी राईट टू रिप्लाय मॅडम, जे काही भाषण केलं ते फक्त राजकीय अभिनिवेश असलेलं भाषण आहे. या भाषणामधून शेतकऱ्यांना दिलासा मिळेल अशी कोणतीही घोषणा या ठिकाणी झालेली नाही. जे काही समृद्धी महामार्ग, नॅशनल हायवे, रोडच्या संदर्भात चर्चा झाली, अध्यक्ष महोदय, रस्त्यांनी रस्ते बांधल्याने, इमारती बांधल्याने माणसांचा विकास होत नाही. शेतकऱ्याच्या जीवनामध्ये आंतरबाह्य बदल करून शाश्वत योजना दिल्याशिवाय शेतकऱ्यांचं जीवनमान बदलू शकत नाही. कोणत्याही स्वरूपाची शाश्वत योजना या सरकारने या ठिकाणी आलेली नाही. केवळ राजकीय अभिनिवेश म्हणून या ठिकाणी घोषणा झाल्या. अध्यक्ष महोदय, राजकारणामध्ये लाडक्या बहिणीच्या मार्फत आणि शेतकऱ्यांना फसवून सत्ता जरी मिळत अस मिळाली असली तरी आता मात्र वातावरण फिरलेलं आहे. आपण गावामध्ये जा, खेड्यामध्ये जा, ग्रामीण भागामध्ये जा, संपूर्ण भागामध्ये शेतकऱ्यांचा सर्वत्र संताप पसरलेला आहे. आणि एवढं असताना जर तुम्हाला हे कळत नसेल तेवढं म्हणेल की वारं फिरलेलं आहे, तो भोरा झालेला आहे. ह्या भोऱ्याचं स्वरूप यापुढे कशा प्रकारचं होईल याचा तुम्ही अंदाज घ्या. आणि म्हणून जे काही आपण या ठिकाणी बोललेलं आहे ते अतिशय सवंगपणानं घोषणा केल्यात. अध्य जे राज्यमंत्री महोदय नागपूर शहरामध्ये राहतात त्यांना नागपूरचा विकास दिसतो, समृद्धी महामार्ग दिसतो. समृद्धी महामार्गावर जे काही जे काही पाऊस आला होता, एक मिनिट, एक मिनिट, मला बोलू द्या, मला बोलू द्या अगोदर. अहो मला बोलू द्या अगोदर, नंतर बोला. मला बोलू द्या, बसा.
झाला तुमचा
मला बोलू द्या, मला बोलू द्या. अहो अध्यक्ष महोदय, मला बोलू द्या, पूर्ण करू द्या. तुम्हाला विकास दिसतो आहे, समृद्धी
थांबा थांबा.
राईट टू रिप्लायचा अधिकार विरोधी पक्षाला आहे, परंतु अध्यक्ष महोदय, एक तर ज्या सदस्यांनी हा मुद्दा दोनशे त्र्याण्णवचा प्रस्ताव उपस्थित केला ते बहुतांश सदस्य प्रमुख फळीचे सभागृहात उपस्थित नाही, सभागृह एक सभागृहात उपस्थित नाही.
महामार्गावरती पाणी गेलेलं.
हा हा प्रस्ताव भास्करराव जाधव यांनी मांडला होता.
त्यामुळे त्यामुळे सन्माननीय विरोधी पक्षाच्या सदस्यांना शेतकऱ्यांबद्दल किती आपुलकी आहे, किती तळमळ आहे, त्यांचे अश्रू कसे आहे हे महाराष्ट्राच्या जनतेला या ठिकाणी कळलेलं आहे.
भास्करराव जाधव यांनी मांडला होता. भास्कर चला चला बसा बसा
राईट टू रिप्लायमध्ये अशा पद्धतीचे हेतू आरोप करता येणार नाही, अशा पद्धतीचे आरोप करता येणार नाही.
चला
त्यामुळे ही चर्चा समाप्त झाली असं आपण जाहीर करा.
चला. सभागृहाने सभागृहाने या प्रस्तावावर विचार केला आहे. सभागृहाने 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 या प्रस्तावावर विचार केला आहे. आता लक्षवेधी झालं झालं मांडला ना, मांडलं मांडलं मांडला मांडला.
लक्षवेधी सूचना.
याच्यावर काही चर्चा नाही होऊ शकत. याच्यावर त्यांनी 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 मांडला, त्यांना आपण संधी दिली. वास्तविक बघा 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 ऐका ऐका वास्तविक ज्यांनी ज्यांनी हा प्रस्ताव मांडला त्यांनी राईट टू रिप्लाय द्यायला पाहिजे, पण ते उभे राहिले नाही, ते नाही आहे सभागृहात म्हणून त्यांना संधी दिली, त्यांनी ती मांडली. आता मांडली, आता पुढे चाललो आपण, पुढे गेलो. आता लक्षवेधी सूचना करतोय आपण. झालं झालं, हा चला बोला बोला चला बोला. हा थोडक्यात संपवा.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय मला पूर्ण करू द्या. विरोधी पक्षाचा प्रस्ताव आहे, राईट टू रिप्लाय आमचा अधिकार आहे, कृपया करून तो अधिकार छिनवू नका.
नाही नाही
पाच मिनिटांमध्ये मी पूर्ण करतो, पाच मिनिटं पण घेणार नाही. अध्यक्ष महोदय, राज्यमंत्री महोदय, सदस्य सगळे या ठिकाणी बसलेले आहेत.
तुम्ही पॉइंटेड बोला, पॉइंटेड बोला.
अध्यक्ष महोदय, यांना समृद्धी महामार्ग समृद्धी महामार्ग नॅशनल हायवे दिसलेले आहेत, परंतु तुमच्या लक्षात आलं असेल की समृद्धी महामार्गावरून अक्षरशः पाण्याच्या नद्या वाहताना आपण पाहिलेल्या आहेत. समृद्धी महामार्ग बांधले, अंडरपासेस आहेत, त्याचे रस्ते खुले केलेले नाहीत, सगळीकडे पाण्याचे तलाव झालेले आहेत. नॅशनल हायवेच्या बाजूला नाल्या नाहीत, सगळं डेब्रीज रस्त्यावरती आलेलं आहे. पालखी मार्ग बांधलेला आहे, पालखी मार्ग सिमेंटचा बांधलेला आहे. सिमेंटच्या रस्त्याची जी काही त्याची क्षमता असते पंचवीस ते तीस वर्ष असतं. मंत्री महोदय, पाच वर्षामध्ये तुमच्या सगळे सिमेंटचे रस्ते उद्ध्वस्त झालेले आहेत. काय केलेलं आहे? हा तुमचा पॅटर्न होता का अडीच वर्षापूर्वी? अडीच वर्षापूर्वी विकास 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 करत बसलात. सगळीकडे जलसंधारणचा जो काही विभाग आहे, दोन हजारचं बजेट आहे, वीस हजारचे टेंडर आहेत. पाणी पुरवठ्याचं दोन हजारचं बजेट आहे, वीस हजाराचं टेंडर आहे. तुमचे सार्वजनिक बांधकाम विभागाचं दहा हजाराचं बजेट आहे, पंचेचाळीस हजाराचे टेंडर आहेत.
चला कन्क्लूड करा.
हे सरकार आहे, कशासाठी केलं हे?
चला चला चला.
आणि आता तुम्ही विकास केला म्हणता, एकही रस्ता.
सभागृहाने या प्रस्तावावर विचार केला आहे.
पूर्ण नाही.
आता आता लक्षवेधी सूचना घेण्यात येईल. लक्षवेधी क्रमांक एक. झालं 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 याच्यावर चर्चा होत नाही.
अध्यक्ष महोदय,
चला,
लक्षवेधी क्रमांक एक,
आजच्या कोणती घ्यायची
लक्षवेधी क्रमांक एक.
लक्षवेधी? कोणती घ्यायची?
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
काय पॉईंट ऑफ ऑर्डर?
अध्यक्ष महोदय,
हा, पॉईंट ऑफ ऑर्डर काय सांगा.
अध्यक्ष महोदय, मा- मी पॉइंट ऑफ ऑर्डरद्वारे आपल्याला ल- आपलं लक्ष वेधू इच्छितो.
पॉईंट ऑफ
मंत्री महोदयांनी असं एक वक्तव्य केलं की शेतकऱ्यांच्या विषयासंदर्भात विरोधक हे गंभीर नाहीत आणि विरोधकांचे सदस्य हे सदनामध्ये उपस्थित नव्हते. या वाक्यामुळे आमच्या सगळ्यांच्या बद्दल, संपूर्ण महाराष्ट्रातील तेरा कोटी जनतेबद्दल चुकीची माहिती जाईल. त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे, ते रेकॉर्डमधनं काढून टाकण्यात यावं, ही माझी विनंती आहे आपल्याला.
तपासून घेऊ. चला, तपासून घेऊ. चला, लक्षवेधी क्रमांक कोणती घ्यायची? एक.
अध्यक्ष महोदय.
चला, सकाळच्या सिटिंग मधली लक्षवेधी क्रमांक पाच पहिले घेऊया, एक नंतर घेऊया. लक्षवेधी क्रमांक पाच
प्रमाणे.
सन्मान्य अध्यक्ष महोदय,
नंतर घेऊ, नंतर घेतो, हे झाल्यावर घेतो, हे झाल्यावर घेतो, हे झाल्यावर घेतो.
सन्मान्य अध्यक्ष महोदय,
हा, सकाळच्या सिटिंग मधली लक्षवेधी क्रमांक पाच, त्याच्यानंतर लक्षवेधी क्रमांक एक घेऊ. चला या, पुकारा पुकारा, थांबा ना, पुकारा ना.
अध्यक्ष महोदय, नाशिक महानगरपालिकेच्या संबंधित सदरची म्हाडाच्या विषयाच्या अंतर्गत येणाऱ्या विषयाच्या संदर्भामध्ये ही लक्षवेधी मांडण्यात आलेली आहे.
मंत्री महोदय, मंत्री महोदय, सकाळच्या सिटिंग मधली एक राहिली होती, ती पहिले घेण्याचं ठरलं होतं. शंभूराजे देसाई बाहेर गेले होते म्हणून ते आले, म्हणून ती घेतो आहे. ती झाली की नंबर एकची घेऊ आपण आजची. आता सकाळच्या सिटिंग मधली पाच शिल्लक.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.